Dadar माका sanjaydutt म्हणजे या फुलाचं उत्पन्न भरपूर प्रमाणात असल्यामुळे चायनीज पत्ताकोबी आहे म्हणजे इथे उमललेला कमळ आणि 300 रुपये डझन पासून 300 रुपयाप्रमाणे गजाननचा मस्तपैकी फोटो आणि 100 रुपये किंमत आहे त्या हारांची. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी इलाय Dadarच्या फुले मंडईत, Dadarच्या बाजारात. आपण काय काय बघूक मिळतं ताई आपण व्हिडिओमध्ये बघणार असो. हे व्हिडिओ नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, चला तर जाऊया Dadarच्या या सुंदरशा बाजारात. mumbai यंत्राची, तंत्राची आणि वेगवान धावणाऱ्या जनसामान्यांची. या मुंबईच्या आश्रयाला आलेला कधीच उपाशी झोपू शकत नाही. इथे हाताला काम आणि पोटाला घास मिळण्याएवढा दाम मात्र नक्कीच आहे. कधीही न थकणारी, नेहमी गतिमान आणि संधीची भूमी म्हणून ओळखली जाणारी आमची mumbai. अनेक जाती, धर्म आणि प्रांतीयांना सामावून घेणाऱ्या या मुंबईत राहणारे लोक त्यांच्या कष्टाळू स्वभावासाठी आणि प्रतिकूल परिस्थितीतही लढण्याच्या क्षमतेसाठी नेहमी सज्ज असतात. अशा या सुंदर मुंबईचा Dadarचा बाजार आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सुरुवातीकच माका sanjaydutt म्हणजे डुप्लिकेट sanjayduttची भेट झाली. हे बघा sanjaydutt काय बाबा लावतात मा. व्हिडिओच्या सुरुवातीकच माका अगदी sanjaydutt सारखे हुबेहूब दिसणारे दादा भेटले. अगदी sanjayduttचे फॅन आहेत आणि sanjaydutt सारखंच लुक आहे. त्यांच्या हातावर sanjayduttचा फोटो असा, संजू बाबा असा लिहिलेला असा आणि अगदी सारखे दिसणार असा sanjayduttचा ह्यो चेहरो. डोळे बिळे बघा, डोळे आणि सगळं, अरे क्या बात आहे. आणि तिलक पण लावलेला sanjaydutt सारखं, भारी वाटतं. वास्तवमधले sanjaydutt वाटतंय, मस्त वाटतंय. चला, आणि sanjayduttचे फॅन आहेत. चला आता आपण आपल्या बाजाराला सुरुवात करू. धन्यवाद दादा. आता जाऊया फुलांच्या या गर्दीत. म्हणजे फुलांची गर्दी असतात, त्याचप्रमाणे माणसांची पण गर्दी आहे. सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपल्याला या बाजारात बघू मिळतात. साधारण दर जाणून घेणार आहोत. बरेचसे लोक सगळ्या गोष्टी या Dadarच्या पश्चिमेच्या बाजारात मिळतात. हे बघा शेवंती वगैरे बघा, किती पांढरी शुभ्र शेवंती, पिवळी शेवंती आणि अगदी फ्रेश शेवंती आहे. मस्तपैकी एकदम कलर बघा. आज शेवंतीचा दर असा 60 रुपये पाव किलो. पूर्वी आपण सफेद आणि पिवळ्या रंगाची शेवंती बघायचो, पण आता शेवंतीचे रंग बघा किती वेगवेगळे आहेत. सगळे रंग शेवंतीचे नव्याने बघू मिळतात. तर मी सुद्धा हल्ली शेवंती देवाक वाहण्यासाठी नियमित घेऊन जातो. हे बघा शेवंतीचे किती प्रकार आहेत ते बघा, पिवळे, परत सफेद, परत ही केशरी रंगाची सुद्धा शेवंती आहे. त्याचप्रमाणे बरे लाल रंग वगैरे असे सगळ्या शेवंतीचे प्रकार बाजारात बघू मिळतात. आणि 60 रुपये पाव किलो आजचो दर शेवंतीचो असा. आणि सध्या शेवंती या फुलाचा उत्पन्न भरपूर प्रमाणात असल्यामुळे शेवंतीची फुलं भरपूर बाजारात दिसतात. गुलाबाची फुलं, शेवंतीची फुलं अशी सगळी फुलं या बाजारात आहेत बघा. या ठिकाणी सुद्धा सफेद शेवंती, पिवळी शेवंती, लाल शेवंती आणि ह्यो रंग आकर्षक आहे एकदम शेवंतीचो, तो म्हाका भयंकर आकर्षित करता असो सुंदर कलर शेवंतीचो. बाजारभाव 160 रुपये किलो असा. झेंडू, शेवंती अशी भरपूर प्रमाणात बाजारात दिलेली आहे. आणि बरेचसे जे लोक देव धर्माक जी फुलं वापरणारे आहेत ते फुलांच्या बाजारात येऊन नियमितपणे खरेदी करतात. आणि बोरिवलीपासून कल्याणपासूनचे लोक या बाजारात अवश्य येतात, कारण हो बाजार जो आहे तो होलसेल बाजार आहे फुलांचो. आता सध्या ठाण्यात सुद्धा मिळतात, कल्याणला सुद्धा फुलं मिळतात, पण Dadar ला जी फुलं मिळतात ती अगदी त्याचा भाव जरा कमी असता असं म्हटलं जातं. म्हणजे शुभ कार्यासाठी लागणाऱ्या सत्यनारायणाच्या पूजेत लागणाऱ्या सगळ्या गोष्टीसुद्धा या बाजारामध्ये उपलब्ध असतात. हे बघा, कमळं बघा छानपैकी आहेत. पावसात आपणाक कमळा बघूक मिळतात, पण आता ह्या दिवसात सुद्धा कमळा कसे आहेत कमळं दादा ताई? ती
50 रुपये डझन.
50 रुपये डझन कमळं आहेत बघा. आणि मस्तपैकी दोन कलर आहेत, सफेद आणि निळो कलर आहे. हे बघा छान कमळं आहेत. अशी पूर्वीपासूनच जो बाजार आहे आणि मोठो बाजार आहे हो Dadar चो फुलांचो. हे बघा झेंडू, गुलाबाची फुलं, मस्त रंग संगती आहे फुलांची सुद्धा.
कसा आहे गुलाब?
हे बघा, मस्तपैकी पिवळे पिवळे वाटतात हे. तर ह्यो एक जरा चांगलो प्रकार बघूक मिळता. अरे वा, कमळ आहे हा, कमळाची फुलं आहेत बघा, अगदी मस्तपैकी कमळ आहेत. वा, उमललेला कमळ हा आणि 300 रुपये डझन ह्याचा दर हा. बघा कमळाचे कळे पण आहेत आणि हे 300 रुपये डझन मिळतात. अशी मस्तपैकी वेगवेगळी फुलं दिसतात बाबा. काय काय प्रकार माका बघूक भारी वाटतात. हो, ये क्या है? कमल का आखरी है.
कमल का भी है.
हा, बी, कमळाची बी आहे आणि हे हा कमल का आकडी,
कमल काकड़ी है, कमल है.
हा हे कमळ आहेत त्याची आकडी म्हणून जी आहे ती बीज म्हणतात ते हे आहेत बघा. हे ये कसं आहे तीन साधारण सेम बाबा ह्या सध्या बीजांचं सुद्धा असे छान गोष्टी आहेत. चला पुढे जाऊया, बघूया आणखी काय काय बघू मिळतं. बऱ्याच गोष्टी. आता ह्यो कमळाचा प्रकार तुम्ही नवीन पहिल्यांदा बघितलंय. हे आपले रुईची बघा फुलं, आम्ही लहानपणी ही रुईची फुलं फोडून वाजवायचो, ती आता ही विक्री करत, कारण शनिवारची या फुलांचो मारुती रायाक हार घातला जातो, त्यामुळे ही फुलं सुद्धा बाजारात बघूक मिळतात. रुईची पानं आहेत, कारण शनिवारची रुईच्या पानांचो हार किंवा रुईच्या फुलांचो हार घातला जातो. रुई ही तशी औषधी आहे, औषधी गुणधर्म असलेली वनस्पती आहे. ती देवाक जरी त्याचे पाना किंवा फक्त मारुती रायाक फक्त रुईच्या पानांचो हार घातला जाता आणि रुईच्या फुलांचो शनिवारचो, त्यामुळे ती शनिवारची उपयोगी येतात. पूर्वी आमच्या कोकणात भरपूर रुईची झाडं होती, रुई नष्ट केल्या गेल्या आणि आता ते रुई खूप कमी बघूक मिळतात, पण रुईची पानं आणि रुईची फुलं ही औषधी आहेत असं म्हटलं जातं. कमळांचे वेगवेगळे प्रकार आहेत बघा सगळे छानपैकी.
दादरचं हो फुलांचो बाजार नेहमीच गर्दीचो असतात आणि विस्तृत बाजार आहे बघा. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपणाक सजावटीची फुलं वगैरे या बाजारात बघूक मिळतात. हे सुद्धा सजावटीची फुलं आहेत बघा. पण सजावटीक जे फुलं वापरतो ती सगळी फुलं या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्याच्यात सूर्यफुलं पण आहेत बघा, भारी आहे. सजावटीसाठी लागणारी फुलं भरपूर प्रमाणात या दादरच्या बाजारात आपणाक बघूक मिळतात. हे बघा, सगळ्यांच्या वेगवेगळ्या किमती असतात. साधारण जे काही दुकानदार आहेत, फ्लॉवर मार्टवाले वगैरे आहेत, ते याने येऊन ही फुलं खरेदी करून घेऊन जातात. आणि होलसेल बाजार असल्यामुळे भरपूर प्रमाणात जे खरेदी करत ते याच बाजारात येतात. बघा, छान छान वेगवेगळी जी आपण फुलं कधी आपल्याला बघू मिळत नाही अशी रंगाची ढंगाची रंगसंगतीची फुलं या बाजारामध्ये बघू मिळतात. हे बघा, ही पण काय वेगळी फुलं आहेत, मस्तपैकी आहेत बघा. छानपैकी त्याचे संच बनवून ठेवलेले आहेत. हे बघा, सफेद फुला या ठिकाणी सुद्धा भरपूर वेगळी फुलं आहेत. काय फुलांचे प्रकार आहेत काय कळणार नाही. असं वाटतं ही प्लास्टिकची फुलं आहेत, पण ही प्लास्टिकची फुलं नाही, ही शेवंती आपणाक माहिती आहे. आणि सगळी जी फुलं आहेत ती अगदी ओरिजिनल फुलं आहेत. वाव, मस्त बाजार आहे एकदम जबरदस्त. इथे पण हे फुल नव्याने बघू मिळतं. काय फुल आहे सांगा, क्या नाम है इसका? इसका केवीज.
केबीज.
केवीज नावाचं फुल है. कैसा है हो, क्या प्राइस है उसका?
इसका प्राइस 300 रुपये से लेके 250 रुपये तक है.
300 रुपयापासून, 250 रुपयापासून 300 रुपयापर्यंत याची किंमत आहे. हा, आणि आकर्षक फुलं आहेत एकदम, म्हणजे अशी बाप रे काय वेगवेगळे बघा रंग बघा फुलांचे. हे आपणाक या बाजारातच बघू मिळतं. हिरवी आपणाक की दिसणं मुश्किल असतं. सूर्य फुलं म्हणतो ते बघा, हे पण इथे सूर्यफुलं आहेत. आणि ही सगळी ओरिजिनल आहे, वाटतात अगदी आर्टिफिशियल, पण ती आर्टिफिशियल काय नाही, हा सगळा ओरिजिनल आहे. साधारण 300 रुपये वगैरे त्याची किमती आहेत. महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी धतुऱ्याचं जे फूल वापरतात ते हे, आणि बेलाचं फळ आहे ते हे. बेलाचं फळ औषधी आहे आणि हे धतुऱ्याचं फूल शंकराच्या पिंडीवरती वाहिलं जातं. वेगळा रस्ता केलो आणि या रस्त्यात सुद्धा भरपूर प्रमाणात सुशोभीकरण करणारी सगळी फुलं आहेत. आणि सगळे ह्या होलसेल बाजार असल्यामुळे ह्या मोठ्या प्रमाणात हे फुलं वगैरे येतात. हे बघा, हा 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 हा, काय रंगसंगत आहे बघा फुलांची. आणि जांभळ्या कलरची ही सुंदर फुलं बघा किती आकर्षक आहेत. असं सुंदर सगळं ह्याची एक जुडी 80 रुपयाक मिळते बघा. एक एवढी जुडी असतात ती 80 रुपयाक मिळतात. असे म्हणजे दर त्यांचे ठरलेले आहेत 80 रुपये वगैरे असे, म्हणजे ते ज्या दिवशी जसो बाजार असतात तसे त्याचे किमती असतात फुलांचे. हे बघा, मस्त आकर्षक फुलं एकदम. वाव, सगळी आर्टिफिशियल वाटतात पण ते आर्टिफिशियल नाहीत, सगळी ओरिजिनल फुलं आहेत आणि सगळे ओरिजिनल गोष्टी आहेत. असे सुंदर फुलांचो बाजार Dadar चो आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. ही फुलं तुम्ही कधी बघितलेली असतील की नाही माहीत नाही, पण मी तर माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदा काही गोष्टी बघतोय. हे बघा, आणि एवढी फुलांची रंगसंगती बऱ्याच दिवसांनी मला बघूक मिळाली बघा. वाव. आता ही जी गोष्ट आहे ती काय रामबंध म्हणतात, रामबंध म्हणजे ते डिझाईनसाठी वगैरे वापरलं जातं, पण छानपैकी लांब लचक हा. आता ह्या झाड तुम्ही कधी बघितलं असतील की नाही मला माहिती नाही, मी तर ह्या पहिल्यांदाच बघतो. किती उंच बघा. आणि ह्या डिझाईनसाठी वगैरे वापरला जातं असं मी त्या ह्यो दादा त्याच्याकडून माहिती करून घेतलं. या सुद्धा काही गोष्टी आहेत त्या डिझाईनच्या आहेत बघा. हे डिझाईनसाठी वापरण्यात येणाऱ्या गोष्टी आहेत. हे बघा, वेगवेगळ्या आहेत, छान आहेत. फुलांची सुंदर अशी चादर बनवलेली आहे बघा. छानपैकी शेवंतीची फुलं आणि डिझाईनची पानं वापरून अशी चादर बनवलेली आहे मस्तपैकी. अशा सगळ्या गोष्टी या Dadar ला आपणाक बघूक मिळतात. आकर्षक असे हार बनवलेले असतात ते या Dadar च्या ब्रिज खाली मिळतात बघा. केवढे सुंदर हार बनवलेले आहेत आणि वेगवेगळ्या किमती असतात हारांचे, मोठे छोटे असे सगळ्या साईज असतात. हा एक फुलांचा वेगळा हार आहे. इसको क्या बोलते बाबा, इसको क्या बोलते?
कळकळी का?
हा कळकळीचा हार म्हणून असा गणपती गजाननाचा मस्तपैकी फोटो आणि 100 रुपये किंमत आहे त्या हारांची. 100, 125, 150 जशी साईज असतात तशी त्यांची किमती असते. हो, छान मस्त हार बनवलेले आहेत बघा. गुलाबाची फुला तसेच छान छान वेण्या असे या बाजारात मिळतात बघा. शेवंतीच्या वेण्या ज्या कार्यप्रसंगात नेहमी आपल्याला लागतात, तसेच वेगवेगळ्या फुलांच्या वेण्या आहेत. कशा आहेत वेण्या ताई त्या? हो ताई, वेण्या कशा आहेत शेवंतीच्या? 25 रुपयात शेवंतीची वेणी आहे आणि ती 20 रुपयात मिळतात. हे सगळे वेगवेगळे वेण्या त्यांनी बनवून ठेवलेले आहेत. ते साधारण 30, 40, 50 असे त्यांचे दर आहेत. आज गुलाबाच्या किमती थोडेसे वाढलेले आहेत. 800 हे गुलाबाचे बंच आहेत ते 80 रुपयाक, 100 रुपयाला 80 रुपयाक. चला चांगलं चेहरा आहे यार. मस्तपैकी फुलं, आपल्या आवडीची सोनचाफ्याच्या फुलांची ही माळा असतात. जवळपास सिद्धिविनायकाचं मंदिर असल्यामुळे हे भरपूर प्रमाणात सोनचाफ्याचे फुलांचे माळा हे बनवले जातात बघा. दादा कैसा आहे बडावाला? 120 रुपयाक एवढी मोठो ह्यो हार हा सोनचाफ्याच्या फुलांचो. मस्तपैकी कमळा, सोनचाफ्याची फुलं अशी भरपूर प्रमाणात बघू मिळतात बघा आपल्या बाजारात.
वाडी भरण्यासाठी जे गोष्टी लागतात ते आपणाला या गल्लीमध्ये मिळतात. अगदी स्टेशनच्या बाजूक लागान आणि ब्रिजच्या बाजूक लागान ही दुकानं बऱ्या प्रमाणात असत. त्या ठिकाणी वाडीसाठी लागणाऱ्या गोष्टी मिळतात. म्हणजे वाडी भरताना जे गोष्टी लागतात ते सगळे अशा पद्धतीने सजावट करण्याचे सामान या ठिकाणी उपलब्ध असतात. चला आता आपण पुढे जाऊया, बघूया आणखी भाजी market. आपण पुढे गेल्यावर आपणास भाजी market मिळतं. त्या भाजी market मध्ये सुद्धा आपण फेरफटको मारून आजच्या भाज्या काय आहेत किंवा भाज्यांचे दर काय आहेत हे जाणून घेणार असो. एका आपल्या उजव्या बाजूक असा स्टेशनची भिंत आणि डाव्या बाजूक असा ह्या ब्रिजची भिंत, त्याच्या मधोमध आपण चालतो. हे बघा छानपैकी बेलाची पाना, त्याचप्रमाणे मोगऱ्याचे गजरे, असे सगळे गोष्टी.
साफ करो गटर का मोरी.
काय आहे?
ये वाइट बेसिन में, मोरी में, बाथरूम में कोई भी चीज फंस जाता है, ये सब निकालने वाला।
हा,
पाइप में कोई भी चीज फंसता है, बालकनी से कपड़े गिरते हैं, गैलरी में कपड़े गिर जाते हैं, ये सब निकाल लो।
अरे बापरे, हे कशा पद्धतीने उचललं जातं बघा, पडलेलं असेल.
ये है छोटा 80 का, बड़ा वाला 120 का।
80 रुपयाने 120 रुपये किमतीची ही गोष्ट
बड़ा वाला 100 में आता है, छोटा वाला 80 में आता है।
खूप उपयोगी अशी गोष्ट की बाथरूममध्ये जर कचरा वगैरे अडकलो,
ये कचरा साफ करो गटर का, मोरी का, बाथरूम का। ये मोरी में, बाथरूम में कोई भी चीज फंसता है निकाल लो।
अरे वा, चांगली गोष्ट नवीन बघूक मिळाली आणि ती चांगली उपयोगी आहे.
वाइट बेसिन में कोई भी चीज फंस जाए निकाल लो।
म्हणजे बेसिनमध्ये किंवा बाथरूममध्ये किंवा संडासमध्ये जर काही आपलं अडकलं असेल तर याने काढता येतं.
कचरा साफ करो गटर का, मोरी का, बाथरूम का। छोटा 80 का है सेट, बड़ा 120 का है, वो 100 में है।
100 आणि 120 रुपयाला मोठे आणि 80 रुपयात छोटी, असे दोन गोष्टी आहेत. येताना घेऊचो प्रयत्न करताले. आता आपले कष्टकरी आहेत, त्यांच्याकडे मसाला अगरबत्ती वगैरे बघा, सगळ्या प्रकारच्या अगरबत्ती आहेत.
बोला मसाला अगरबत्ती दादा 50 रुपये, 50 रुपये. ओ भाई सेले सेले दे 50 रुपये, 50 रुपये. बोला मसाला अगरबत्ती रुपये कापूर दादा 50 रुपये, 50 रुपये.
50 रुपयात मसाला अगरबत्ती आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. चला पुढे आणखी जाऊया, कारण हो बाजार तसं मोठा, आपणाक थोडंसं भाज्यांचो बाजार आणि फळभाज्या किंवा फुलभाज्या खयच्या खयच्या आहेत ते बघूक मिळणार आहेत. Dadar च्या बाजारात भरपूर लांबून लांबून लोक सकाळचे भाज्यांची तसेच फुलांची फळांची खरेदी करतात. बरेचसे लोक येतात की ज्यांका स्वस्तात आणि स्वस्त भाज्या किंवा स्वस्त गोष्टी ज्या हव्या आहेत तर तुमका थोडंफार या बाजाराच्या दिशेने येऊचं लागतं. ड्रॅगन फ्रूट पण दिसता बाबा भरपूर प्रमाणात ड्रॅगन फ्रूट. आता याच्यातून भाजीपालो वगैरे चालू झाले. शेतकरी जे आहेत, शेतकरी आहेत ते आपले भाजीपालो बाजारात घेऊन येतात. बघा ताई, कशी आहे मुळाची भाजी? 20 रुपयाला ताईंकडे मुळ्याची भाजी आ. ताईंकडे भवानी करूया मुळ्याच्या भाजी. ताई एक मुळ्याची भाजी माझी ठेवून द्यायची, मी नंतर येऊन घेणार ती, तुमच्याकडे ठेवून द्या, येताना घेतो मी. हां, 20 रुपये देऊन आपण एक मुळ्याची भाजी आपल्या कष्टकऱ्यांकडे घेतली, येताना घेऊया. बरेचसे कष्टकरी आता दिसतले आपणाक या बाजारात सुद्धा.
कुठल्या तरी कष्टकऱ्याक 20 रुपये आपण देऊन त्याच्याकडे एखादी वस्तू खरेदी करतो. ते आता आज आपण या ताईकडे केली, कारण मी ओळखलं ते आदिवासी ताई आहेत आणि ते खूप लांबून येतात आपल्या वस्तू घेऊन आणि या बाजारात बसतात. या बघा, या ठिकाणी सुद्धा ड्रॅगन फ्रूट वगैरे वेगवेगळ्या प्रकारची फळं वगैरे आता आपल्याला बघूक मिळताली. पुढे आपल्याला भाजी वगैरे बघूक मिळताली. जाऊया आपण पुढे जेवढं शक्य होईल तेवढं. आता फुलांचा बाजार जवळपास संपलो. नवीन गाजर आता बाजारात दिलेला 30 रुपये. कैसा किलो दादा?
आधा 30 किलो 50.
अर्धा किलो 30 रुपयात फक्त गाजर. आता हो सीझन वाईज गाजर येतात. ह्या गाजर मात्र याच थंडीच्या सीझनला मिळतं बऱ्या प्रमाणात आणि आज 30 रुपये अर्धा किलो. लिंबू वगैरे आहेत. केवढे मोठे पेरू, संत्री, चिकू, हे वेगळ्या प्रकारचे चिकू, ड्रॅगन फ्रूट. आता खऱ्या अर्थानं भाजीपाल्याचा बाजार चालू झालेलो असा. ह्या असा Dadar स्टेशनचा पुढचो भाग जो माहीमच्या दिशेने असा, म्हणजे बांद्रा स्टेशनच्या दिशेने ह्यो बाजार, ह्यो Dadar स्टेशनचो पुढचो भाग हा, म्हणजे टुवर्ड्स माटुंग्याचो. हे बघा, आता भाज्यांचे वेगवेगळे प्रकार चालू झाले. सगळी फळफळावळ चालू झाली. या ताई धनिया, धनिया म्हणजे आपण कोथिंबीर म्हणतो, त्याका 10 रुपयाक असं जुडी आहे. हो, होलसेल बाजार असल्यामुळे हे थोडेसे गोष्टी कमी जास्त प्रमाणात कमी जास्त किमतीत नक्कीच बघू मिळते. हे बघा, सगळे भाज्या वगैरे आता बघू मिळतात. पण आता आलं, पुदिना, कढीपत्ता असं सगळं होलसेल बाजार. हे बरेचसे जे भाजी विक्रेते असतात मुंबईमध्ये ठिकठिकाणी बसणारे, ते या ठिकाणी येऊन भाजी विकत घेतात. 10 रुपये कोथिंबीरची जुडी आहे, 10-10 रुपये कोथिंबीरची जुडी विकली आहे. धनिया म्हणजेच कोथिंबिरी, आला 20 रुपये पाव किलो. अशा सगळ्या गोष्टी या Dadar स्टेशनच्या लगतच असलेल्या बाजारात बघूक मिळतात. लसूण, टोमॅटो, टोमॅटोचा दर आज 60 रुपये किलो असा या Dadar च्या मार्केटमधलो. हे बघा, कोबी वगैरे भरपूर प्रमाणात भाजीपालो असा. होलसेल बाजार असल्यामुळे या ठिकाणी खरेदी आणि विक्री खूप वेगवान आणि जलद असतात.
आजच्या बाजाराचो कोबीचो दर 30 रुपये किलो असा. बघा, मस्तपैकी एकदम फ्रेश कोबी, कोबीचे कांदे किलो 30 रुपये. या काट्यांवरती वजन केलं जातं. जे होलसेल भावात म्हणजे मोठ्या प्रमाणात कोबी विकत घेतील त्यांका 30 रुपये किलोचा दर असा. आणि सगळ्या प्रकारची भाजी आहे बघा, पालेभाजी, फळभाज्या, फुलभाज्या, सगळ्या बाजार आहे एकदम सगळ्या प्रकारच्या भाज्या. सस्ता हो गया?
40 रुपये किलो, 40.
40 रुपया, सब 40 रुपया किलो.
हाँ, 40 रुपये किलो.
सगळं काही 40 रुपये किलो. आणि हो बाजार स्वस्त असतं, सकाळी लवकर भरता. आता हो बाजार खऱ्या खऱ्या अर्थाने भरलेलो असा. सगळं काही 40 रुपये किलो असा.
40, लाल गाजर 40.
लाल गाजर 40, बैगन 40, सब 40, सगळं 40 रुपये.
हाँ, पालक भी 10 रुपया बिकने लगा, 10 रुपये.
अरे बापरे, पालकची जुडी सुद्धा 10 रुपयाने विक्री जाता. आणि फ्लॉवर, त्याचप्रमाणे काकडी.
शेंगा महंगा है बस, 200 रुपये किलो.
200 रुपये?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा नेहमीच आपण बाजारामध्ये बघतो आणि ते थोडेफार त्याचा दर कमी जास्त होत असतात. असं सुंदर बाजार. छान.
फोटो आएगा ना मेरा?
आएगा आएगा आपका. अरे इतना अच्छा हँडसम है आप दादांचो. मराठी हा?
सगळी भाजी स्वस्त झाली.
सगळी भाजी स्वस्त झाली असं दादा म्हणतायत.
सगळी भाजी 50 40 60, 50 40 60.
50, 40, 60 रुपयाला भाजी मिळते.
फोटो फोटो आले वाले का फोटो?
हा, आला आला. मस्तपैकी टिळा लावलेले दादा आपल्याला बघायला मिळाला आणि छानपैकी. क्या बात आहे. Yes,
You are welcome.
Welcome welcome. फक्त 40 रुपयात सगळी भाजी आणि आकर्षक व्यक्तिमत्व बऱ्याचशा युट्यूब चॅनलवरती आपल्याला बघून मिळतं.
बंडल कोथमीर.
हा.
कोथमीर 10 रुपये बंडल, पालक 10 रुपये बंडल.
सगळं 10 रुपयाला. कोथिंबीर बंडल 10 रुपये, सगळ्या भाज्या 10 रुपये आणि 40 पण. चला दादा, thank you. मस्त बाजार आहे. आज बाजार थोडासा स्वस्त झालेलो असा. आज रविवार असल्यामुळे थोडं बाजार स्वस्त. सो बघा, सगळे बरेचसे लोक जे आहेत राहणारे आजूबाजूच्या परिसरातले किंवा या बाजारात खूप लांबून लांबून लोक येतात आणि खरेदी विक्री या बाजारात होतात. आज कोथिंबीरची जुडी 10 रुपयां पण झाली होती, काही ठिकाणी 20 रुपयां पण. वेगवेगळ्या प्रकारची कंदमुळा ती सुद्धा बघू मिळतात. शेवग्याच्या शेंगा पण भरपूर प्रमाणात, शेवग्याच्या शेंगा, त्याचप्रमाणे आवळे बिवळे आता भरपूर बाजारात इलेले असतात. गाजर, कोथिंबीरच्या जुड्या भरपूर प्रमाणात बाजारात असत आणि भरपूर लोक सकाळी सकाळची येऊन खरेदी करतात. आता सकाळच्या जवळजवळ 8:30 ते 9 वाजलेले आहेत आणि बाजार बऱ्यापैकी भरलेलो असा. हे बघा, पपई वगैरे बघा केवढे मोठे ते मोठे पपई, कंदमुळा भरपूर प्रमाणात बाजारात असत. मोठो बाजार आहे ह्यो. Dadar च्या पश्चिमेक भरणारो, अगदी स्टेशनच्या जवळ भरणारो ह्यो फुल बाजार, त्याचप्रमाणे पालेभाज्या, फळभाज्या मिळण्याचा जो असो ठिकाणा, जो बाजार हा, मस्त बाजार हा. हे बघा.
बीट, कंदमुळा वगैरे भरपूर प्रमाणात आहेत. बीट बघा केवढं स्वस्त आहे ते, 60 रुपये किलो आहे बीट. आणि ही कंदमुळं आहेत. आणि सध्या आता कैरी पण आली आहे बाजारामध्ये, तोतापुरी आंब्याची. म्हणजे कैरी वगैरे आता बऱ्याचपैकी वापरली जाते. गाजर, काकडी, मस्तपैकी रताळी, कोबी, त्याचप्रमाणे फ्लॉवर, असं सुंदर भाज्या या दादांकडे आहेत. छान. नोव्हेंबर महिन्यात हे भाजीचे फणस या बाजारात आहे, परत चायनीज पत्ताकोबी, असं सगळ्या गोष्टी हे चायनीज खाद्यपदार्थांसाठी लागणाऱ्या गोष्टी असतात.
अरे मॅडम वो
काय नाही असं नाही, सगळा काय ह्या दादरच्या बाजारात असा. कढीपत्ते, पुदिना, हे बघा पुदिना बघा केवढा होतो. तो पुदिना पचनक्रियेसाठी चांगला असतो आणि तो बऱ्याचशा गोष्टीमध्ये वापरला होता. पुदिनाची चटणी पण होता. असं तुफान गर्दी आहे या बाजारात. ड्रैगन फ्रूट का कैसा ही है?
100 में 4 है सर.
100 में 4. ड्रॅगन फ्रूट आज 100ला 4 असं ते बघा. ड्रॅगन फ्रूट, मोसंबी, संत्री ही जी सीझनल फळं ती या बाजारात भरपूर प्रमाणात इलेली असतात. बघा जास्तीत जास्त ड्रॅगन फ्रूट दिसतात आपणास. 50-50 रुपयाला चिकवांची वाटत, सफरचंद, त्याचप्रमाणे डाळिंब भरपूर प्रमाणात या बाजारात असत. हे बघा ही सगळी फळं या ठिकाणी उपलब्ध असतात. अगदी स्टेशनच्या बाजूलाच तो सुंदर बाजार असल्यामुळे या ठिकाणी फळं, त्याचप्रमाणे पालेभाज्या, फळभाज्या आणि फुलं ही सगळी या जवळपासच्याच परिसरात सगळा आपला गावतला. त्यामुळे बाजारात जर ह्या दादरच्या बाजारात तुम्ही इलास तर तुमका सगळ्या गोष्टी हे नक्कीच उपलब्ध होतील.
अहमदाबादी बोर, त्याचे पण मोसंबी.
में 8 लगा दिया है.
100 रुपयात 8 संत्रा असत आणि संत्री, मोसंबी, त्याचप्रमाणे नारळ पाणीसुद्धा या गल्लीमध्ये उपलब्ध असा. आणि हे अगदी Dadar स्टेशनच्या समोरच या सगळा असा आणि Dadar स्टेशनच्या समोरच ही सगळ्या गोष्टी आपण बघतो.
हल्दी 30 रुपये का था, हल्दी 30 रुपये का था.
मायबाप रसिक हो, बरोच वेळ मी ह्या दादरच्या फुले मंडई तसेच भाजी मंडई आणि फळमंडई या विभागात फिरतोय. या दादरच्या बाजाराचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.